GONDIA जिल्ह्यातील नक्षलग्रस्त भाग म्हणून ओळखले जाणारे देवरी, अर्जुनी मोरगाव आणि सडक अर्जुनी तालुक्यामधील सहा पोलीस स्टेशनचे ठाणेदार देवरी शहरामध्ये आयोजित रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. देवरी उपविभागीय ठिकाणी काढण्यात आलेल्या या रूट मार्चमध्ये सी सिक्स्टीचं पथक, होमगार्ड आणि अंमलदार यांची देखील उपस्थिती होती. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये ईद ए मिलाद नबी तसेच गणेश विसर्जनाच्या मिरवणुका आता पार पडणार असल्यानं कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांनी ही मोर्चेबांधणी केली आहे. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी सर्व गणेश मंडळ आणि नागरिकांना आवाहन केलंय की डीजे मुक्त वातावरणामध्ये पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये उत्सव साजरा करावा आणि शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं.
देवरी उपविभाग स्तरावर आज ईद ए मिलाद तसेच अनंत चतुर्दशीच्या अनुषंगाने रूट मार्च घेण्यात आला. या रूट मार्चसाठी देवरी उपविभागातील साही पोलीस स्टेशनचे ठाणेदार तसेच C sixty parties, home guards आणि अंमलदार हे या रूट मार्चसाठी उपस्थित होते. येणाऱ्या दोन ते तीन दिवसांमध्ये ज्या काही ईद ए मिलाद व गणपती विसर्जनाच्या मिरवणुका निघणार आहेत त्या डी जे मुक्त वातावरणात पारंपरिक वाद्यांच्या सहाय्याने तसेच विहित वेळ पूर्ण व्हाव्यात यासाठी नागरिकांनी, गणपती मंडळांनी पोलीस प्रशासनास सहकार्य करावं अशी मी त्यांना विनंती वजा आवाहन करत आहे. सर्वांना येणाऱ्या अनंत चतुर्दशीच्या तसेच ईद ए मिलादच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.